शिवराज्याभिषेक. वाव. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आजचा जो व्हिडिओ आहे ना तो थोडासा वेगळा होणार आहे. इतिहासाचा जर कधी अभ्यास करायचा म्हटलं, महाराजांचा अभ्यास करायचा आणि त्यातल्या त्यात जर कधी गड किल्ल्यांचा अभ्यास करायचा, त्यांच्याबद्दल काहीतरी जाणून घ्यायचं, तर त्यासाठी खूप साऱ्या जे इतिहासकार आहे त्यांचे जे पुस्तक आहे त्यांचं वाचन हे आपल्याला करावं लागत असतं. आणि जर कधी महाराजांच्या गड किल्ल्यांचा अभ्यास करायचा, त्याचं जर वाचन करायचं म्हटलं आणि त्यामध्ये जर कधी आप्पा परब यांचे जर कधी पुस्तकांचे समावेश नाहीये तर ते खरंच कुठं ना कुठे एक कमतरता मला आहे ना कुठंतरी खलत होती. म्हणून मी अगोदर जे ऑनलाईन वेबसाईट आहे जसं फ्लिपकार्ट असेल, अमेझॉन असेल, त्यांच्यावरती बघितलं, पण तिथे काही भेटलं नाही. आणि मग नंतर मला सतीश शिंदे, एक्स आर्मी मॅन आहे, ते सुद्धा इतिहास अभ्यासक आहे, आणि मग नंतर त्यांनी मला आकाश नलावडे यांचा नंबर दिला, जे काही आप्पा परब यांचे पुस्तक मला उपलब्ध करून देतील म्हणून. आणि मग त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि आज माझ्या हातामध्ये तुम्ही जर बघताय ना, हे पूर्ण आप्पा परब यांचे पुस्तक आहे. खरं जर म्हटलं तर आपल्याकडं आणखीनही बरेचसे पुस्तक आहे, पण त्यांमध्ये जो ज्ञानाचा वाढीव होणार आहे तो हा खरं तर ह्या पुस्तकांनी होणार आहे. आणि ह्या पुस्तकाचं जे मोल आहे ते खरोखर अनमोल आहे. आणि आता यांच्यावाले आपण एका ओपनिंग करणार आहे. हे पण माझ्यासाठी नाही का एक एक्साइटमेंटची गोष्ट होती. खरं तर मी याला नाही का हे बघा अगोदर ओपन सुद्धा केलेलं होतं, की म्हटलं आता ओपन करा, कारण माझ्याकडनं राहावं जात नव्हतं की पुस्तकांना बघल्या वाचून. पण म्हटलं नाही का चला आता एक योग आलेलाच आहे, तर नाही का यांना आपण ओपन करू आणि जे जे पुस्तक आहे ते नाही का एकदा तुम्हाला सुद्धा दाखवून देऊ म्हणून. तर चला आता आपण यात थोडक्यात आहे ना ओपन करूया. तसे तर ना बरेच सारे पुस्तक आपण नाही का मागवलेले आहे. त्यावेळेस मला फक्त नाही का पुस्तकांची लिस्ट वगैरे भेटली होती, सगळ्या पुस्तकांचे जे कव्हर वगैरे आहे ना ते बघण्यासाठी सुद्धा भेटलेलं नव्हतं. त्यामुळे तर म्हणजे मी खरोखर खूप जास्त म्हणजे एक्साइटमेंट आहे मला की हे पुस्तकांची कव्हर कसे असेल, त्याच्या आतमध्ये कसं असेल. आणि तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगायची म्हटलं तर आप्पा परब यांचे जे पुस्तक आहे ना हे आपल्याला शॉप्स वगैरे मध्ये भेटत नाही. आता त्याचं कारण असं आहे, मी जेव्हा आप्पा परब यांचं पॉडकास्ट वगैरे ऐकत होतो तर त्यावेळेस ते म्हणे की मी जर कधी शॉपमध्ये समजा याला दिलं तर ते कुठं ना कुठं मग प्रॉफिट काढण्याचा प्रयत्न हा नक्की 100% करणार आणि त्यामुळे ही जी पुस्तकांची किंमत आहे ती वाढेल. आणि माझा जो हेतू आहे त्यांच्या मते की ही जी पुस्तकांची जी किंमत आहे ना ती कमीत कमी राहावी, म्हणजे प्रॉफिट वगैरे त्याचा काही विचार त्यांनी केलेला नव्हता आणि कमीत कमी दरामध्ये जे आपले वाचक आहे त्यांच्यापर्यंत हे पुस्तक पोहोचावं अशी त्यांची धारणा होती. आणि त्यामुळे मग त्यांनी हे शॉप्स असतात ना पुस्तकांचे दुकान वगैरे, तर त्यामध्ये त्यांनी पुस्तकं दिलेले नाहीये. चला हे बघा, हे आहे आपल्याला पुस्तक. पण पुस्तकांची साईज पण आहे ना सर्वांची सेम आहे, तर त्यामुळे पॅकिंग करण्यासाठी सुद्धा खूप जास्त सोपं गेलं असणार. सर्वात अगोदर सिंहगड. खरं जर म्हटलं तर हा माझा आवडता किल्ला आहे. म्हणजे जेव्हा पुण्याला होतो तेव्हा बऱ्याच वेळेस मी नाही का सिंहगड किल्ल्यावरती गेलेलो आहे, पूर्ण किल्ला सुद्धा बघितला, आपल्या चॅनलवरती व्लॉग सुद्धा आहे त्याच्यावाले. तर हा सर्वात अगोदर हे सिंहगड किल्ल्याचं बुक पुस्तक आपल्याला बघायला मिळतं. हे बघा, हे राजाराम महाराजांची समाधीचं तिथे दिलेले आहे. तानाजी मालुसरे आहे त्यांचं शिल्प हे तिथं दिलेलं आहे. टोटल एकदा पुस्तक तुम्हाला किती आहे ते सांगतो.
1 2 3 4 5 6 7 8 9.
10 आणि 11 पुस्तकं आहे. आणि तुम्हाला खरोखर आश्चर्य वाटेल, हे 11 पुस्तकं मला फक्त 840 रुपयांमध्ये भेटते, ते पण घरपोच. जे आप्पा परब आहे त्यांचं जे स्वप्न होतं की कमीत कमी दरामध्ये पुस्तक आपले उपलब्ध व्हावे आणि ती त्यांची जी इच्छा आहे ती सुद्धा पूर्ण होते आहे. हे बघा, किल्ले पुरंदर याचं हे जे मुखपृष्ठ आहे ते आपल्याला असं बघायला मिळतं एकदम सुंदर परेचं. आणि हे बघा, किल्ले रायगड त्यांच्या ज्या 25 कथा असतील त्या या पुस्तकामध्ये दिलेल्या आहे. पेजेस पण बरेचसे आपल्याला दिसून येत आहे. जवळपास ह्या पुस्तकाचे ना 161 पेजेस आहे. त्यानंतर आहे लोहगड. लोहगडाचा हा जो समोरचा छायाचित्र ना हे तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. लोहगड किल्ला सुद्धा बघण्यासाठी खूप जास्त सुंदर आहे. जर कधी तुम्हाला चान्स भेटला तर नक्कीच जावं. हे बघा, हा आहे किल्ले पन्हाळा. यामध्ये पन्हाळ्याबद्दलची संपूर्ण माहिती जे आप्पा परब आहे यांनी दिलेले असणार आहे. यामध्ये आतमध्ये मला तर वाटतं की छायाचित्र काही नाहीये जास्त. हे बघा, श्री भवानी तलवार त्याबद्दलचं हे एक छोटंसं पुस्तक आहे. याची किंमत सुद्धा नाही का कमीच असणार आहे. माहितीच तुम्ही तुम्हाला सांगतो, 40 रुपये याची किंमत आहे. मी तुम्हाला नंबर सुद्धा देईल स्क्रीनवरती यांचा, आकाश नलावडे यांचा. तुम्ही त्यांना नाही का डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून नाही का जर पुस्तक मागवायचं असलं तर नक्कीच मागवू शकता. आणि हे घ्या किल्ले विशाळगडाचं एवढं मोठं मस्तचं पुस्तक, हे त्याचं मुखपृष्ठ तुम्ही नाही का बघू शकता. त्याच्यानंतर हे आहे शिवजन्म. याच्यामध्ये नाही का किती भारी दाखवले तिथं बघा ना, शिवनेरीवरचं जे जिथे शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे त्याचं हे इमारतीचं छायाचित्र वरतून मस्त सूर्य उगवताना आपल्याला इथं दिसून येत आहे. आणि शिवराज्याभिषेक, वाव किती भारी आहे. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्यावरती अभिषेक होताना शिवराजाभिषेक. खरं जर म्हटलं तर इथं परत आपण एक गोष्ट क्लिअर करूया की आपण कायमच म्हणत असताना काय म्हणतो, शिवराज्याभिषेक, राज्याभिषेक, परंतु ते शिवराज्याभिषेक नसून ते शिवराज्याभिषेक आहे. राजाभिषेक म्हणजे साहजिकच आहे की आपण अभिषेक करतो हा कोणाचा करतो, राजाचा करतो, म्हणून ते राजाभिषेक. परंतु उच्चारामधनं काय ना आपण कंटिन्यू राज्याभिषेक असं म्हणत असतो. हे बघा मुखपृष्ठ किती भारी आहे. 1674 मध्ये झालेला छत्रपती शिवाजी महाराजांचा राजाभिषेक. ही आहे घोडखिंड, मागं पूर्ण जंगल वगैरे दाखवलेलं आहे. हे आपले बाजीप्रभू देशपांडे आणि ही घोडखिंडीची साक्ष, हे पुस्तक त्याचं हे मुखपृष्ठ. आणि हे घ्या वाव, किल्ले रायगड आणि स्थळ दर्शन हे पुस्तक सुद्धा आपण बघू शकता. इथे छत्रपती शिवाजी महाराजांची जी समाधी आहे ती याच्या समोरच्या पृष्ठावरती आपल्याला दिसून येते. याच्यावाली किंमत 100 रुपये, फक्त 100 रुपये आहे आणि जवळपास 178 याच्यावाले पेजेस आहे. अशा पद्धतीचे मित्रांनो आता आपल्या जवळ नाही का हे आप्पा परब यांचे गड किल्ल्यांवरतील जे आकार पुस्तक आहे ते आता आपल्या परत खजिन्यामध्ये जमा झालेलं आहेत. आता परत यांच्यामधनंच जे काही नॉलेज, माहिती आपण आत्मसात करणार आहोत आणि तीच माहिती ही नाही का आपल्या व्हिडिओद्वारे मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि स्वतः सुद्धा ती माहिती आत्मसात करणार आहोत. त्या माहितीमधनं आपल्याला काय काय आपल्या जीवनामध्ये आपण घेऊ शकतो, कसा त्यांचा वापर करू शकतो, हे सुद्धा खूप जास्त महत्वाचं आहे आणि ह्या गोष्टी आपल्याला नक्कीच आहे ना त्याच्यामधून बघायला सुद्धा मिळतं. आता यांच्या व्यतिरिक्त पण आपल्या पाशी जर कधी बघितलं तर आणखीन पण बरेचसे काही पुस्तक आहे, आणखीन पण काही बुक्स आपण मागवलेलं आहे तर ते सुद्धा येईल. आणि आता मला तर वाटतं की त्यावेळेस सुद्धा नाही का एक असंच व्हिडिओ नाही का नक्की बनवण्याचा मी प्रयत्न करेन. जर कधी तुम्हाला पण वाटत असलं की असा ओपनिंगचा जर व्हिडिओ बनवावा त्यानंतर पुस्तक आल्यावरती पण, तर तुम्ही नक्कीच मला सांगू शकता. तर मित्रांनो हा व्हिडिओ होता, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना हे कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आणि मला तर या वाटतं की महाराष्ट्रामध्ये आप्पा परब यांना असं कोणीच नसेल की जे ओळखत नाही म्हणून. आणि तुमच्याबद्दल कोणी कोणी आहे ज्यांनी की आप्पा परब यांना भेट दिली आहे किंवा त्यांचं पॉडकास्ट किंवा भाषण वगैरे ऐकलेलं आहे. तर चला मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.